शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करा, काँग्रेसच्या वतीने तहसील आवारात धरणे आंदोलन. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, परंतु या जुलमी सरकारने, केंद्र सरकारने व राज्य सरकारने नियतीत खोट असल्याने शासन स्तरावरून शेतकऱ्यासाठी कोणतीही आर्थिक मदत दिली नाही, शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही. हे केंद्र सरकार व राज्य सरकार शेतकरी विरोधी असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला. शेतकऱ्याचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात यावे याकरिता दिग्रस काँग्रेस तालुकाध्यक्ष शंकर जाधव यांच्या नेतृत्वात दिग्रस तहसील आवारात आज दिनांक 26 जुलै 2024 रोजी दुपारी 1:30 वाजतापासून ते 2 वाजेपर्यंत धरणे आंदोलन पुकारले होते. याप्रसंगी उपस्थित काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधवाच्या वतीने आपापले मते मांडून शासनाचा निषेध करण्यात आला. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करावी यासाठी काँग्रेसच्या वतीने तहसील आवारात अर्धा तास ठिय्या आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले. तदनंतर दिग्रस तहसीलदार डॉक्टर अर्जुन पावरा यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर जाधव, अरबाज धारीवाला, सलीम पटेल, विजय घाटे, दिनेश सुकोडे, राजेंद्र सिंह चव्हाण, कामिल आलमवाले, उत्तम जाधव, मारुती जाधव, शामराव कांबळे, चंद्रकांत राऊत, मोहम्मद पप्पूवाले, सुरेश पवार, विनायक हारके, दत्ता मुडे, विजय आरेकर, संतोष इंगोले, डॉक्टर मदन राठोड, विजय गुगाने, राहुल वानखडे, राजेंद्र शेळके, अनिल वानखडे, दीप राऊत, अनिल वानखडेकर, विलास शिकारे, हिरासिंग राठोड, सुनील राठोड, युवराज कांबळे, चंद्रकांत राऊत, बबन इंगोले, इफ्तेखार खानसह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, या देशाच्या शासनाचा, या मोदी सरकारचा, या मोदी सरकारचा.